नमस्कार मित्रांनो, सर्वांसाठी आपण एक क्विज घेऊन आलेलो आहोत. तर महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त एक नवीन क्विज आपण घेऊन आलो आहोत. तर सर्वांनी लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून घ्यावे. राज्यस्तरीय ऑनलाईन महापरीक्षा ठेवलेली आहे दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये, तर त्याची नोंदणी सुरू आहे. तर सर्वांनी नोंदणी करावी. परीक्षेची वैशिष्ट्ये आहेत. परीक्षा सर्वांना सर्वांसाठी खुली आहे. सर्वांना परीक्षा घरी बसून मोबाईलमधून देता येईल आणि परीक्षेची फी पण आपण एकदम कमी ठेवलेली आहे आणि भरभरून असे पारितोषिक बक्षिसे पण आहेत. प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, पंचम. तर सर्वांनी लवकरात लवकर मुदत संपण्याच्या अगोदर रजिस्ट्रेशन करून घ्यावे. या क्विजचे अंतिम दिनांक सध्या अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. तर ह्या तारखेच्या अगोदर आपण नोंदणी करून घ्यावी. खाली जो नंबर दिसत आहे त्या नंबरला आपण जर व्हॉट्सअपला हाय केलं तर त्या त्याच्यावरती आपण सर्व डिटेल्स शे पोचवली जाईल. जर कोणाला काही अडचण असेल रजिस्ट्रेशन करण्यास तर त्यांनी व्हॉट्सअपला हाय मेसेज करून कळवावे, त्यांना कळवण्यात येईल. तर सर्वांनी लवकरात लवकर ह्या क्विजमध्ये सहभाग नोंदवावा आणि महात्मा गांधीजींच्या महात्मा गांधी जयंती साजरी करण्यास हा एक नवीन उपक्रम आपण राबवत आहोत, तर त्याला भरभरून असे प्रोत्साहन द्यावे.